आंतरराष्ट्रीय पर्पल फेस्ट 2025 हा दिव्यांग मेळावा गोवा इथं 9 ऑक्टोबरपासून सुरू होणार आहे. हा भव्य मेळावा दिव्यांग व्यक्तींच्या समान सहभागाला प्रोत्साहन देणं, दिव्यांग हक्क चळवळीचं ध्येय साध्य करणं आणि समाजात समावेशकता वाढवणं या उद्देशानं आयोजित करण्यात आला आहे. या उत्सवात सहभागी होण्यासाठी चारचाकी वाहन चालवत निघालेल्या दिव्यांग गटाचं जिल्हा प्रशासनाकडून भव्य स्वागत करण्यात आलं. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी त्यांचं स्वागत करून गोव्याच्या पुढील प्रवासासाठी त्यांना शुभेच्छा दिल्या. कोल्हापूर शहरातील विनयकुमार मदनमोहन लोहिया कर्णबधीर विद्यालय, जिज्ञासा मतिमंद शाळा, चेतना मतिमंद शाळा, स्वयं मतिमंद शाळा आणि हँडिकॅप व्यवसाय प्रशिक्षण कार्यशाळा या संस्थांच्या दिव्यांग विद्यार्थ्यांनी उपस्थिती लावली. उत्तर प्रदेश, पंजाब आणि मध्य प्रदेशातून चार चाकी वाहनानं आलेल्या या दिव्यांग गटात कानपूरचे सुनील मंगल यांच्यासह वीर सिंग संधू, बलविंदर सिंग आणि इतरांचा समावेश होता. ते त्या त्या राज्यातून प्रवास करत पुणे कोल्हापूर मार्गानं गोव्याकडे रवाना झाले. यावेळी दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी साधना कांबळे उपस्थित होत्या. या अभियान यात्रेचा मुख्य उद्देश दिव्यांगांमध्ये स्वावलंबनाची भावना निर्माण करणं, त्यांना क्रीडा आणि सामाजिक उपक्रमांमध्ये सक्रिय सहभागी होण्यास प्रेरित करणं आणि समाजात सकारात्मक दृष्टिकोन पसरवणं हा आहे. पायानं अपंग असूनही या यात्रेकरूंनी चार चाकी वाहन चालवणं शिकून अधिकृत परवाना मिळवलाय. दिव्यांगांना एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी प्रवास करणं सर्वाधिक अडचणीचं असतं. या आव्हानांवर मात करण्यासाठी त्यांनी वाहनांमध्ये आवश्यक बदल करून परवाने मिळवले आणि आता आम्ही पूर्णपणे स्वयंपूर्ण झालो असं अभिमानानं सुनील मंगल यांनी यावेळी सांगितलं. यातील वीर सिंग संधू हे दिव्यांग क्रिकेटपटू म्हणून भारताकडून खेळतात. यात्रेच्या प्रत्येक टप्प्यावर सहभागी सर्वजण दिव्यांगांना सक्षमीकरणाचा संदेश देत आहेत. हा प्रवास केवळ गोव्यापुरता मर्यादित नसून तो स्वावलंबन आणि समानतेची प्रेरणा देणारा एक चळवळीचा भाग आहे. अशा यात्रांमुळे समाजातील दृष्टिकोन बदलण्याला आणि दिव्यांगांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी मदत होईल असा विश्वास त्यांच्याकडून व्यक्त करण्यात आला आहे.